जनक महाराजांनी राजा दशरथाला आलिंगन दिलं, सांगितलं, महाराज, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली माझी मुलगी आहे, उर्मिला माझीच मुलगी आहे, मांडवी श्रुतकीर्ती सुद्धा भावाची काय माझी काय माझीच मुलगी आहे, पण सीता मातेच्या बद्दल माझ्या अंतकरणात जे प्रेम आहे ते इतर मुलींबद्दल मला दिसत नाही. सीता मातेला माझ्यापासून दूर जात असताना आज मला ज्या वेदना होत आहेत त्या काही निराळ्याच आहेत. तळ हाताच्या फोडाप्रमाणे या मुलीला मी जपलं. संसारातला कोणताही बाप असू द्या महाराज, लग्न झाल्यानंतर मुलीला वाटं लावत असताना जेवढं दुःख बापाला आहे ना तेवढं जगात कोणाला नाही. मुलगी बापावर फार प्रेम करते, फार प्रेम करते महाराज मुलगी. घरातले अनेक लोक प्रेम करणारे असतात, पण जेवढं प्रेम बाप मुलीवर करतो, मुलगी बापावर करते, त्या प्रेमाला अवर्णनीय निशब्द व्हावं लागतं. मुलगी घरातला न्यायाधीश असते. आणि असं अतूट नातं जनक महाराजांचं सीता मातेशी आहे. एरवी जनक महाराज हे विदेही आहेत, पण विदेही असणाऱ्या राजा जनकाला सीता मातेला वाट लावत असताना अतिशय आकांत होतो, दुःख होतं, वेदना होतात. जर विदेही असणाऱ्या जनक महाराजांना आपली मुलगी वाट लावत असताना जर दुःख होत असेल तर साध्या व्यवहारातल्या संसारातल्या तुमच्या माझ्यासारख्या लोकांना काय किती दुःख होत असेल. कण्वासारखा मुनी शकुंतला नावाच्या मुलीला वाट लावत असताना ओक्साबोक्सी रडतो. हिमालयासारखा पर्वत पण पार्वती मातेला जेव्हा वाट लावायचं तेव्हा ओक्साबोक्सी रडतो. महाराज, आज या चारही मुली मी तुमच्या पदरात घालतोय. आजवर होती आमची, आता ही तुमच्यासाठी आम्ही देतो आहोत. जेवढं आम्ही जपलो तेवढं तुम्ही सांभाळा. राजा दशरथांनी सांगितलं, महाराज जनक, आपण निश्चिंत राहा. सीता जशी तुमची मुलगी आहे तशीच माझी मुलगी आहे आणि मुलीप्रमाणे मी तिचा सांभाळ करणारे, आपण काळजी करू नका.
सुनैना माता रडते आहे, जनक महाराज रडत आहे. साधं मुलीचं जर लग्न जमलं ना महाराज, लग्न जमल्यापासून बाप रडत असतो. गावातल्या चौकात बसतो, त्याला कोणी विचारत नाही, पण तो सांगत असतो, जमलं बरं का माझ्या मुलीचं, अमुक अमुक गावात दिली आहे, त्या मंगल कार्यालयात लग्न आहे, अमुक अमुक आचारी सांगितलेला आहे, फार चांगलं झालं माझ्या लेकीचं. त्याला विचारत नाही कुणी, पण लग्न जमल्यापासून त्या दिवसापासून त्या मुलीच्या बापाच्या अंतकरणातली बेचैनी असते, ती व्यक्त करण्याकरता तो विनाकारण लोकांना सांगतो माझ्या मुलीचं जमलं. कारण मुलगी त्याच्या काळजाचा तुकडा असते. लग्न मंडपामध्ये पाहुण्यांची गर्दी जमते, लग्न लागतं, टाळी वाजते, सगळ्या पाहुण्या रावळ्यांना अतिशय आनंदात तो बाप मुलीचा वाट लावत असतो. आणि त्याच वेळेला एका कोपऱ्यामध्ये हा बाप एका खांबाला टेकून बसतो, दोन्ही पाय वर करतो, दोन्ही गुडघ्याच्या मध्ये तोंड खुपसतो आणि अश्रूंना वाट मोकळी करून देतो. कोण म्हणतं महाराज बाप रडत नाही? बाप रडतो. आयुष्यात ज्या वेळेला त्याला मुलीला वाटायचं लावायचं असतं त्यावेळेला बाप रडतो. ज्या वेळेला त्याच्या पोटचं लेकरू म्हणतं बाबा तुम्ही आमच्यासाठी काय कमवलं, त्यावेळेला बाप रडतो. आणि ज्या वेळेला त्याची बायको म्हणत असते बाळा अरे तुझ्या वडिलांनी तुझ्यासाठीच नाही माझ्यासाठी सुद्धा आयुष्यात कधी काही केलं नाही, त्यावेळेला सुद्धा बाप रडतो. येणाऱ्या पिढीने लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्या बापाने आपल्यासाठी फार मेहनत केलेली असते, फार कष्ट केलेले असतात, फार समर्पण केलेलं असतं. कोणत्याही मुलाचा अधिकार नाही का त्याने बापाला म्हणावं तुम्ही आमच्यासाठी काय कमवून ठेवलं. आणि सगळ्यांनी जरी आधार सोडला तरी एका बाईने कधी आपल्या पतीचा, आपल्या नवऱ्याचा आधार सोडायचा नसतो. कुटुंब प्रमुख या नात्याने बाप फार खंबीर राहतो, पण बाप सुद्धा रडतो महाराज. आणि म्हणून मुलीला वाट लावत असताना आज जनक महाराजांची काय दशा आहे. दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो, ओठात येईगा जा आपुल्या घरी तो, जा लाडके सुखाने दाटून कंठ येतो, दाटून
कंठ येतो, दाटून कंठ येतो.
जा लाडके सुखाने दाटून कंठ येतो.
तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली मुलगी जेव्हा सासरी जाणार असते, त्या बापाला आठवतं, मी माझ्या लेकीला कसं लहानपणी आंघोळ घालायचो, तिला छान कपडे घालायचो. पाहता पाहता माझी लेक कधी मोठी झाली आणि कधी ती लग्नाच्या वयात आली मला कळाली नाही. आणि आज माझी मुलगी माझ्यापासून दूर जाते. कासावीस झालेला बाप ओक्साबोक्सी रडतो. हातात बाळ पोथी, ओठात बाळ भाषा, रमलो तुझ्या सवे मी गिरवीत श्री गणेशा, वळवून अक्षरांना केले तुला शहाणे, जातो सुखावुनी मी या गोड आठवाने दाटून कंठ येतो,
दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो.
5-6 वर्षाची माझी लेकरू, माझी दिदी शाळेत गेली म्हणून मी तिला पाटी आणि पेन्सिल दिली. माझ्या हाताने तिचा हात धरला आणि तिला श्री गणेशा शिकवला. दमून खमून आलेला बाप जेव्हा घरात येतो तेव्हा त्याची छोटी लेक त्याच्या अंगा खांद्यावर खेळते. घरात मुलगा कधी बापाला विचारणार नाही, पण मुलगी मात्र पाण्याचा तांब्या घेऊन बापाकडे गेल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून मुलगी बापाच्या काळजाचा तुकडा आहे. बापाचे कंठ आकृष्ट होतात. बोलात बोबडीच्या संगीत जागविले, लयताल सूरलेने सहजीच लेवविले, एक एक सूरयावा नावोनी अमृताने, अवघ्याच जीवनाचे भावे सुरेल गाणे, दाटून कंठ येतो,
दाटून कंठ येतो.
घेऊ कसा निरोप, तुटतात आत धागे, हा देह दूर जाता मन राहणार मागे, धन आत्मजा तुझाचे ज्याचे तयास देणे, परक्या परी आता मी येथे फिरून येणे, दाटून येतो, दाटून कंठ येतो.
कंठ दाटून
सीता मातेला वाट लावत असताना राजा जनकाची ही अवस्था आहे. जानकी, आजपर्यंत तुला मी सांभाळलं बाळा, आता इथून पुढे तुला राजा दशरथ महाराजांच्या घरात जायचं आहे. घर अनोखं आहे तुझ्यासाठी, पण बाळा मोठ्या घरात जातीयस. तुझा विरह मला सहन होणार नाहीये, मला माहिती आहे. तू जेव्हा दूर जातीयस तेव्हा मला काय दुःख होतं मला माहिती आहे. आणि जानकी मातेला अतिशय प्रसन्न अंतकरणाने राजा जनक महाराज वाट लावतायत. सगळ्यांना अयोध्यावासीहून आलेल्या सर्व नगरवासियांना वाट लावण्यात आलं. मजल दर मजलचा प्रवास करत करत संपूर्ण अयोध्यावासीय लोक अयोध्येमध्ये स्थापन झाले.
अयोध्येत आल्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे, परंपरेप्रमाणे घरातील सर्व धर्म कार्य उरकले गेले, विधिमार्ग उरकले गेले आणि विश्वमित्रांना निरोप देण्याकरिता राजा दशरथ महाराज पुढे आले.